RSS ला स्थापन होऊन जवळपास 99 वर्ष झाली. RSSने स्वतःचा हेडक्वार्टर म्हणून नाशिकची घोषणाही केली. यानंतर नाशिक एक महत्वाचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. मात्र त्या RSS आणि भाजप यांना सुरुवातीच्या काही काळामध्ये सत्ता तिथे स्थापन करता आली नाही, पण RSSचे लाडके नेते असलेले nitin gadkari हे जेव्हापासून तिथले खासदार म्हणून निवडून आलेत त्यांनी हारणं हे पाहिलंच नाहीये. याही वेळी nitin gadkari नागपूरचे उमेदवार म्हणून होते, त्यांनी ही निवडणूक जिंकलीही आणि हॅट्रिकही केली. मात्र नागपूर लोकसभा मतदारसंघात उमेदवारीची घोषणा झाल्यापासून nitin gadkariंचा प्रचार कसा होता, ते जिंकून कसे आले, किती मताधिक्याने आले, यावरच आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत अमोल मचाले सर, तेच आपल्याशी याविषयी गप्पा मारणार आहेत. सर, सुरुवातीपासून काय परिस्थिती होती आणि कुठल्या कुठल्या प्रकारे नागपूर मतदारसंघात काय खलबत झाली, आपल्या प्रेक्षकांना सांगा.
आकांक्षा, आपल्या शोचं जे नाव आहे घडलं काय घडलं काय बिघडलं, तर नागपूर, तुम्ही मगाशी चुकून अनावधानाने नाशिक म्हणालात, RSSचं मुख्यालय नागपूरमध्ये, तर अर्थात नागपूरमध्ये आणि गडकरी हे राष्ट्रीय नेते असल्यामुळं नागपूरमध्ये काय घडतं याची उत्सुकता विदर्भासह महाराष्ट्राला पण आहे आणि देशात पण आहे. यावेळी काय घडलं म्हणणार तर जसं तुम्ही उल्लेख केला की गडकरींनी हॅट्रिक साधली, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी घडलेली आहे. बिघडलं काय तर गडकरींचं मताधिक्य हे घटलं पुन्हा. ही सलग दुसरी तिसरी निवडणूक आहे जी गडकरी जिंकले, पण त्याच्यानंतरच्या दोन्ही निवडणुकांमध्ये गडकरींचं मताधिक्य हे घटलंय आणि ही धोक्याची घंटा मानण्यात येत आहे. आणि इतरही अशा गोष्टी अनेक आहेत ज्या आपल्या समोर किंवा माध्यमात आल्या. ह्या शिवसेनेचे नेते सुनील राऊत यांनी, संजय राऊत यांनी ज्यावेळी आरोप केला, पण अशा बऱ्याचशा चर्चा त्याच्या आधीपासून नागपुरात होती की भाजपच्याच यंत्रणेला गडकरी नकोसे आहेत. त्यामुळं थोडंफार जे बिघडलं ह्या क्लॉजवर ज्यावेळी आपण जाऊया त्यावेळी याच्यावर चर्चा करणं अपरिहार्य ठरेल.
जसं तुम्ही आता म्हणालात संजय राऊतांकडून आरोप झाले, तर बिघडलं काय होतं, घडलं तर सगळ्यांनाच माहितीये. nitin gadkari तिसऱ्यांदा निवडून आले, त्यांनी हारणं बघितलंच नाहीये किंवा भाजपकडेच हा मतदारसंघ राहिलाय. तर घडल्यापेक्षा जास्त चर्चा मात्र बिघडल्याची झाली. मग आपण आधी त्याच्यावर बोलूया आणि जे काही घडलंय त्याच्यावर आपण नंतर बोलूया. nitin gadkariंची इमेज ब्रँडिंग, इमेज बिल्डिंग कुठल्या प्रकारे नागपूर मतदारसंघात झाली. सर्वात आधी संजय राऊत यांनी केलेले जे आरोप होते की nitin gadkariंना डावललं जातंय किंवा जिल्ह्यावर वर्चस्व, देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोटं ठेवली गेली या काळामध्ये की देवेंद्र फडणवीसांना किंबहुना मोदी शहांना सुद्धा nitin gadkari नको आहेत, याविषयी काय सांगाल?
आकांक्षा, तुम्ही जसं सांगितलं त्याचं विश्लेषण करण्याआधी मला वाटतं आपण घडले याच्याकडे गेलो तर ते सोपं समजावून सांगणं जास्त सोपं होईल. काय होतं की नागपूर आत्ताची ही लोकसभा निवडणूक आपली 18वी लोकसभा निवडणूक होती. आत्तापर्यंत नागपूरचा जर इतिहास बघितला लोकसभा मतदारसंघाचा तर इथं काँग्रेसचं वर्चस्व आहे.
18 पैकी 11 वेळा इथनं काँग्रेसचा व्यक्ती खासदार झालेली आहे.
काँग्रेस.
आणि गडकरी ज्यावेळी खासदार झाले त्याच्यापूर्वी फक्त एक वेळा इथनं नागपूरचा खासदार झालेला आहे. म्हणजे राम जन्मभूमीचा मुद्दा जोरात असताना देखील नागपूरकरांनी इथून काँग्रेसचा उमेदवार आपला खासदार म्हणून निवडून दिला होता. म्हणजे इथनं आपल्याला गडकरींचं महत्व आपण समजू शकू, कारण गडकरी 2014 मध्ये निवडून आले, त्याच्यानंतर सलग 3 वेळा ते आत्ता निवडून आलेले आहे.
हो हो.
पण त्याच्या आधी फक्त एक वेळा, मी जर चुकत नसेल तर 1996 मध्ये बनवारीलाल पुरोहित इथून खासदार झाले, पण लगेच 99, 98, 99 ला जी निवडणूक झाली त्यात ते पराभूतही झाले. त्यामुळं गडकरी RSSचं मुख्यालय जरी असलं तरी गडकरींनी भाजप जरी ती मोदी लाटेत निवडून आले असं म्हटलं गेलं तरी गडकरींमुळे तिथे भाजपचं आपल्याला आता 4 वेळा भाजप निवडून आलं असं रेकॉर्डवर दिसतं.
म्हणजे गडकरी स्वतःच एक ब्रँड आहेत असं म्हणायला हरकत नाहीये.
अर्थात म्हणजे केंद्रातल्या मंत्रिमंडळामध्ये मोदी सरकारमधील सगळ्यात ऍक्टिव्ह मंत्री असं गडकरींना म्हटलं जातं. महाराष्ट्राच्या मीडियात त्यांना म्हणजे गमतीनी किंवा आदराने रोडकरी म्हटलं जातं. म्हणजे खरं तर हायवे मॅन म्हणून ते प्रसिद्ध आहे, त्यांचा कामाचा झपाटा, आणि गमतीने असंही म्हटलं जाते नेहमी काही लाख कोटींच्याच गोष्टी करतात.
प्रसिद्ध आहे.
पण खरं बघितलं तर त्यांचं काम अर्थात आहे. आणि दुसरी गोष्ट जी नागपूरकरांचा स्वभाव आहे, अगळपगळ बोलणं, गडकरींच्या व्यक्तिमत्वात त्या सगळ्या गोष्टी उतरलेल्या आहेत. आणि ज्यावेळी आपण बिघडलं याचा विचार करू त्यावेळी तो मुद्दा नेमका तिथे देखील चर्चेला आलेला होता, त्यांचा अगळपगळ स्वभाव पायी ते जे बोलले त्यावेळी. पण आत्ता हे जे घडलेलं आहे, गडकरी सलग 3दा निवडून आलेले आहेत. आणि मगाशी तुम्ही बोलताना जो उल्लेख केला की संघ 100 वर्ष पुढच्या वर्षी पूर्ण करणार, आणि अशावेळी साहजिकच तिथे भाजपचाच खासदार असावा हे संघासारख्या मोठ्या संस्थेला वाटणं साहजिक आहे.
दुग्ध शर्करा योग.
हा, पण ज्या पद्धतीने जी चर्चा सुरू झाली किंवा ग्राउंड लेवलला जी बोलल्या गेलं इलेक्शनच्या काळात आणि निवडणूक प्रत्यक्ष निवडणुकीचे आकडे समोर आल्यानंतर जे विधानसभा मतदारसंघ निहाय आकडे जे आले त्याच्यानंतर ह्या चर्चेला काही प्रमाणात तरी गांभीर्य प्राप्त झालं, बळकटी मिळाली.
हम्म हम्म हम्म.
अर्थात ते काय होतं काय नाही हे काळाच्या ओघात पुढे येईलच, पण त्याच्यातलं गांभीर्य कमी झालेलं नाही हे मात्र आपल्याला इथं मान्य करावं लागेल.
आता आपण बिघडलं काय होतं याच्यावर बोलूया.
अर्थात
बिघडलं म्हणजे कुठेतरी एक जिल्ह्यावर वर्चस्व ठेवण्यासाठीची ही लढाई होती का? जिल्हा सॉरी टेक कुठेतरी जिल्ह्यावर वर्चस्व ठेवण्यासाठीची लढाई होती का? आणि जिल्हा म्हणण्यापेक्षा मोदी शहा यांची सुद्धा या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्वमेंट होती, या मागचं कारण काय असू शकतं?
तुम्ही म्हणता त्याचा प्रश्नाचं उत्तर थेट हो किंवा नाही असं देणं कठीण आहे, कारण राजकारणामध्ये असं म्हणतात की everyone has his own interest, प्रत्येकाला स्वार्थ असतो. गडकरीच्या मुशीत हे फडणवीस तयार झाले आहे. म्हणजे त्या अर्थाने आपण जर बघितलं तर फडणवीस अनेकदा जाहीरपणे म्हणाले की श्रीहरी अणे जे आता विदर्भाच्या चळवळीत उतरल्यामुळं मागे पडले, अदरवाईज ते महाधिवक्ता होते आपल्या महाराष्ट्राचे, ते आणि गडकरी यांचा मी शिष्य आहे असे अनेकदा ते बोललेले आहेत.
हो हो.
त्यामुळं आणि राजकारणात स्पर्धा असणं हे साहजिक आहे. एका जिल्ह्यातनं ते येतात, एका शहरातून ते येतात. गडकरींचा मतदारसंघ जर म्हटलं की जिथे आपण वाडा आणि बंगला असं कोर्टमध्ये नागपुरात जे बोललं जाते, वाडा हा गडकरींचा जो पूर्व नागपूर विधानसभा मतदारसंघात येतो आणि फडणवीसांचा बंगला हा नैऋत्य म्हणजे दक्षिण पश्चिम मतदारसंघात येतो, दक्षिण पश्चिम नागपूर, नैऋत्य नागपूर आपण म्हणूया. तर स्पर्धा असणं साहजिक आहे, पण ज्या पद्धतीनं फडणवीसांबद्दलची 2014 पासूनची वाटचाल बघता जी इमेज आपण बघतो, आपण अर्थात त्यात वास्तव काय आहे हे आपण नक्की सांगू शकणार नाही ठामपणे, पण फडणवीसांची इमेज जी आहे, माजी मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री आहेत, दोन पक्ष फोडल्याचं नंतर त्यांनी स्वतःच मान्य केलं.
कबूल केलं होतं त्यांनी स्वतः.
तर हे ह्या सगळ्या ह्याच्यात सत्ता संघर्षामध्ये मात्र असंही बोललं गेलं, जसं आपण आत्ता बोललो की शहा आणि मोदी यांना गडकरी नको आहे, त्यामुळे त्यांनी फडणवीसांना हाताशी धरून हे करायला लावलं.
का नकोय, या मागे काय कारण असू शकतात?
याला आपण जर मागे गेलो, गडकरी ज्यावेळी भाजपचे अध्यक्ष होते, राष्ट्रीय अध्यक्ष, एक टर्म झाल्यानंतर असं बोललं गेलं की त्यावेळी नेमकं UPA 2 सुरू होतं, भ्रष्टाचाराचे अनेक आरोप सुरू होते आणि अण्णा हजारेंचं आंदोलन समोर येत होतं. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर गडकरी पुन्हा एकदा दुसऱ्या टर्ममध्येही अध्यक्ष होतील आणि पंतप्रधान पदाचे उमेदवार तेच असू शकतात अशी शक्यता होती.
हो, मोदींनंतर गडकरीच पंतप्रधान होतील अशाही शक्यता त्यावेळी वर्तवल्या जात होत्या, म्हणून कदाचित
हे मी त्याच्या आधीच सांगतो, हे मी सांगतोय ज्यावेळी मोदींची पंतप्रधान पदासाठी उमेदवार म्हणून घोषणा व्हायची बाकी होती त्याच्या आधीच.
ओ अच्छा.
गडकरी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष होते त्यावेळच्या घटना.
हो हो,
दुसऱ्यांदा गडकरींच्या नावाचा विचार सुरू असताना अचानक त्यांच्यावर पूर्ती घोटाळ्यातले आरोप झाले. पूर्ती हा त्यांचा तिथली संस्था, साखर कारखाना याच्यावर सगळे आरोप झाले आणि गडकरी बॅकफुटवर आले असं माध्यमांमध्ये म्हटलं गेलं. खरं तर त्याचं अजून ज्याला म्हणतात ठामपणे अशा गोष्टी राजकारणात सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
असं म्हटलं गेलं की हे सगळं मीडियाला पुरवण्यात आलं हे भाजपच्या गोटातूनच.
म्हणजे देवेंद्र फडणवीस यामध्ये कुठेतरी सामील होते असं म्हणू शकतो?
त्यावेळी नाही, त्यावेळी फडणवीस कुठेच नव्हते.
नव्हते.
थेट नाव घेऊन बोलायचं झालं तर असं म्हणण्यात आलं की ही गुजरातची जी लॉबी आहे त्यांनी गडकरींना रोखण्यासाठी हे केलं.
ओके.
गडकरींचं नाव मागे आलं, राजनाथ सिंग अध्यक्ष झाले. राजनाथ सिंह अध्यक्ष झाल्यानंतर मोदींचं नाव पंतप्रधान पदासाठी पुढे आलं. हा जो त्यावेळीपासनचा जो आकस आहे, राजकारणात ह्याला काही शेवटी स्पर्धा महत्वाची असते, प्रत्येकाला समोर जायचं असतं जे आपण म्हणतो, त्यामुळे गडकरी मागे मागे पडत गेले. गडकरी जरी केंद्रात मंत्री असले तरी मागच्या 2 वर्षांच्या आधी ऑगस्ट 2022 मध्ये गडकरींची संसदीय मंडळ आणि निवडणूक इलेक्शन बोर्ड आहे भाजपचं, ह्या दोन्ही संस्थांमधून मंडळांमधून गडकरींचं नाव वगळण्यात आलं. हा सेटबॅक होता गडकरींसाठी.
आणि त्याच्यात एक प्लस पॉइंट ऍड करायचा झाला तर जेव्हा याद्या जाहीर झाल्या निवडणुकांच्या, त्याच्यामध्येही नागपूरसाठी गडकरींचं नाव होतं, पण ते जाहीर करण्यात आलं नाही, ते फार उशिरा जाहीर करण्यात आलं. तर याही मागे काय कारण असू शकतात? परत असंही म्हटलं जातं की गडकरींना डावलण्यासाठी किंवा डावलण्यासाठीची जी रसद आहे ती स्वतः देवेंद्र फडणवीस पुरवत होते आणि देवेंद्र फडणवीसांनाच मुळात गडकरी नकोयत.
याचंही उत्तर थेट खरंच आपण देऊ शकणार नाही, पण दोन्ही बाजूंनी बोललं जात आहे जसं तुम्ही म्हणताय. मुळात तुम्ही म्हणताय तसं पण बोललं जातं की कदाचित फडणवीसांना गडकरी नको आहेत, पण दुसऱ्या बाजूंनी असं म्हणतात की फडणवीसांना नक्कीच समोर जायचंय, पण ते इतकेही निष्ठुर नाहीत की त्यांना अक्षरशः गडकरींना मागे खेचून पुढे जायचंय, गडकरींना हे फडणवीसांना हे करायचं नाही.
करायचं नाहीये.
पण वरून आदेश आल्यानंतर त्यांचा नाईलाज असतो, कारण everyone has his own interest, त्यांना देखील त्यांचं राजकारण आहे. आणि वर जर वरून आदेश आला, आपण म्हणतो नेहमीप्रमाणे काँग्रेसबद्दल जे बोललं जायचं की हे सगळं वरूनच ऐकतात, वरच्यांचंच म्हणजे पक्षश्रेष्ठींचंच ऐकतात, माध्यमांनी दिलेला शब्द आता नक्की नाही दिल्लीश्वर हा शब्द माध्यमांनी दिलाय की भाजपच्या गोटातून आलाय मला माहित नाही, पण ज्यावेळी काँग्रेसचं सरकार सत्तेत होतं, UPA सरकार, त्यावेळी दिल्लीश्वर हा शब्द होता.
वरून.
आताही चित्र तेच आहे, दिल्लीश्वर. भाजप जरी सरकार सत्तेत असलं तरी अर्थात दिल्लीश्वरांचा आदेश आला की हे पालन करावंच लागतं. सेम गोष्ट अशी असू शकते, फडणवीसांच्या मनात नाहीये पण तिकडून आरोप आला.
दिल्लीश्वरांच्या मनात आहे.
आणि तिसरा एक मुद्दा आहे जो बोलला जातोय की ह्या सगळ्या गडबडीत विदर्भामध्ये भाजपची पिछेहाट होत आहे आणि काँग्रेस समोर येत आहे.
हो.
मुळात अशीही एक शक्यता आहे की मुळात ह्या अशा शक्यताच नाही की फडणवीस आणि गडकरी यांच्यात कोल्ड वॉर आहे किंवा वरून सांगितलेलं आहे पक्षश्रेष्ठींकडून आदेश आला म्हणून फडणवीस त्याचं पालन करतात आणि गडकरींचे पाय ओढतात, की खरंच काँग्रेस पुढे येतोय. आताचे निकाल तसे सांगतायत, पण मागे भूतकाळात घडलेल्या घटना जर आपण बघितल्या तर ही जी तिसरा शक्यता आहे ही थोडीशी मागे पडताना दिसते आणि वरून आदेश येतोय आणि म्हणून फडणवीस पालन त्याचं करतात असं जरा शक्यता ती जास्त जाणवते.
शेवटी आता येऊया सर, मतांची जुळवाजुळव. नागपूरचा जो डेटा आहे, मतांची जुळवाजुळव कशी झाली, किती मताधिक्याने गडकरी निवडून आले आणि किती मताधिक्य अपेक्षित होतं, जास्त झालं कमी झालं याविषयी.
आकांक्षा, गडकरी यावेळी जे निवडून आले ते 1,37,000 मतांनी. 2014चं त्यांचं मताधिक्य जर बघितलं तर जवळपास 1.5 लाखांनी ते कमी झालंय. 2019मध्ये पण कमी झालं आणि 24मध्ये पण कमी होत आलंय. 2014च्या तुलनेत ते आत्ता 1.5 लाखापर्यंत कमी झालंय. आपण जर विधानसभा मतदारसंघ निहाय विचार केला तर नागपूरमध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत लोकसभेत. त्यात एकमेव मतदारसंघ फडणवीसांचा नैऋत्य नागपूर असा आहे की त्याच्यात गडकरींना अपेक्षेपेक्षा कमी लीड मिळालंय. विधानसभा आत्ता जे चित्र आहे विधानसभेत तिथे 4 खासदार आमदार हे भाजपचे आहेत आणि 2 काँग्रेसचे आहेत.
काँग्रेसचे.
तर साहजिक त्याच्यातही महत्वाची गोष्ट आहे की विकास ठाकरे हे जे काँग्रेसकडून लढले ते आधीचे आमदार आहेत पश्चिम नागपूरमधून, तिथूनही गडकरींना लीड आहे. पण फडणवीसांच्या नैऋत्य नागपूरमधून गडकरींना केवळ 33,535 मतांचं लीड आहे.
तिकडनं ठाकरेंना लीड मिळालं मतांचं?
नाही, लीड मिळेल.
नाही,
प्रश्न असा आहे की विधानसभा निवडणुकीत फडणवीस 49,000 मतांनी जिंकून आले. त्याच्यापूर्वीच्या 2019च्या लोकसभा निवडणुकीत गडकरींना 55,000चं लीड होतं. फडणवीसांसारखा मुरब्बी राजकारणी तिथे असूनही मग गडकरींचं लीड घटतंय.
घटतंय.
इतर सगळ्या मतदारसंघांमध्ये खरं तर पूर्व नागपूर जो आहे तिथे तिपटीपेक्षा जास्त, म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या फरकाचा विचार केला तर तिपटीपेक्षा जास्त लीड गडकरींना आहे. इतर सगळ्या मतदारसंघात तसंच आहे. RSSचं मुख्यालय ज्या मतदारसंघात येतं मध्य नागपूर, तिथनं देखील गडकरींना लीड आहे. मग प्रश्न इथे हा गंभीर निर्माण होतो की फडणवीसांनी स्वतः जाहीरपणे सांगितलंय की यावेळी विधानसभा निवडणुकीला तिकीट देताना लोकसभा निवडणुकीत तुम्ही आपल्या उमेदवारांना किती लीड मिळवून दिलं हा निकष आम्ही लावू.
हो,
मग असा जर निकष लागत असेल तर आणि त्याचं खरं तंतोतंत पालन होणार असेल तर फडणवीस या निकषांमध्ये नापास ठरतात. मग तुम्ही त्यांचं तिकीट पाडणार का?
नक्कीच.
आणि त्याहीपेक्षा गंभीर मुद्दा हा आहे की यामध्ये यांच्यात खरंच वाद असतील तर त्याचा फटका हा पक्षाला बसणार आहे. कारण 2014च्या निवडणुकीत भाजपने विदर्भातल्या 62 पैकी 44 जागा जिंकलेल्या होत्या. 2019 मध्ये तो आकडा 29 वर आला. आणि आत्ता जर आपण ट्रेंड बघितले तर विदर्भामधल्या 10 ज्या लोकसभेच्या जागा आहे त्यामध्ये केवळ 17 विधानसभा मतदारसंघांवर भाजप आघाडीवर दाखवतोय. ही भाजपसाठी खरी धोक्याची घंटा आहे जर त्यांच्यामध्ये वाद असतील तर.
जसं सर म्हणाले, गडकरींनी हॅट्रिक तर केली, पण भाजपच्या म्हणण्याप्रमाणे विधानसभा मतदारसंघातलं जे लीड होतं ते देवेंद्र फडणवीसांच्या विधानसभा मतदारसंघातलं लीड हे गडकरींना फार कमी प्रमाणात मिळालंय. त्यामुळे येत्या काळात या गोष्टीचा परिणाम कसा होतो, देवेंद्र फडणवीसांचं खरंच तिकीट कापलं जातंय का, याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.